नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण साडीतील फक्त एक इंच कापड वापरून सुंदर अशी ब्लाऊजची बॅकनेक डिझाईन पाहणार आहोत.
हे जे कापड आहे ते साडीतलं आहे. हे एवढंच आहे, एक ते दीड इंच आहे. एवढ्याचीच आपण बॅकनेकला डिझाईन करणार आहोत, पट्टी करणार आहोत याची आणि व्यवस्थित छान अशी डिझाईन तयार करणार आहोत. हा पूर्ण भरलेला blouse piece आहे आणि साडी अशी आहे. एकाच साईडला आपल्याला हे आलेलं आहे साडीचं, तेवढ्याचीच आपण छान अशी डिझाईन करून देणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे अस्तर घेतलेलं आहे, साडेपाच इंच शोल्डर ठेवलेले आहे, मुंडाही साडेपाच इंचच ठेवलेला आहे. गळ्याचे इथे दोन इंचावर मी रुंदी ठेवलेली आहे. इकडे अकरा इंच घेतलेला आहे, थर्टी एट साईजचा आहे. इकडेही मी अकरा इंचच घेतलेला आहे, टक्स जाणार आहे मागच्या साईडला त्याच्यामुळे. आता गळा रुंदी दोन इंच घेतलेले आहे, खाली गळ्याची उंची साडेनऊ इंच आहे. आता इकडे मी तीन इंच देणार आहे. डिझाईन करणार आहोत, त्याच्यासाठी इथे दोन इंच खाली हा आपला गळा येणार आहे आणि त्याच्या खाली मी दोन इंचावर पट्ट्यांची डिझाईन करणार आहे. चार इंचावर पहिलं मार्किंग करून घेते आणि गळ्याचा आकार देऊन घेते. चार इंचावर जिथे केलेलं आहे तिथे पाव इंच फक्त आतमध्ये घ्यायचं आहे, हे पहा, आणि हा आकार देऊन घ्यायचा आहे. हा असा आकार दिलेला आहे. आता हे दोन इंच आपण पूर्ण असे मार्किंग करून घेणार आहोत, जेणेकरून आकार आपला व्यवस्थित येईल. आता हे आपण कट करून घेऊया. हा आपला एवढा गळा येणार आहे आणि हा पॅच येणार आहे. हा पॅच पण मी कट करून घेते. हे जे अंतर आहे ते साडेसहा आहे, म्हणजे सव्वा तीन इंचाची आपण रुंदी ठेवलेली आहे. हे आता हा जो भाग आहे तो आपण पलटी करून घेणार आहोत. हे आपले स्लीव्ज येणार आहेत. हे आता मी कटिंग करून ह्याच्यावर पलटी करून घेते.
आणि नंतर ही आपण पट्टीची डिझाईन करूया इथे. हे पहा, आता आपण गळा तयार करून घेतलेला आहे. मशीनमध्ये पलटी करून घेतलेला आहे, साईडने अशी शिलाई मारून घेतलेली आहे. हे आता बाजूला ठेवूया. इथे मी पेपर घेतलेला आहे साधा. आता इकडे अर्धा इंच ते एक इंच तुम्ही वाढवू शकता. खालीही आपल्याला थोडंसं वाढवून घ्यायचं आहे. इकडे पाव इंचच वाढवायचं आहे वरती, कारण वरती आपण हे पलटी करणार आहोत, पायपिंग करणार आहोत, त्याच्यासाठी इथे मी पाव इंच वाढवून घेतलेला आहे. हे आता कटिंग करून घेते मी. कटिंग करून घेतलेलं आहे. याच्यावर आपण पट्ट्या जॉईन करणार आहोत, ते मार्किंग करून घेते, म्हणजे आपण या मार्किंगवर पट्ट्या जॉईन करायचे आहेत. हा आपण पॅच कट केलेला आहे, त्याच्यावर आपण पट्ट्या जॉईन करणार आहोत. त्याच्यामुळे मी हे मार्किंग करून घेतलेलं आहे, जेणेकरून सगळीकडे व्यवस्थित एकसारखं यावं, फिनिशिंग व्यवस्थित येण्यासाठी मी हे मार्किंग नेहमीच करून घेते. आता हे आपण blouse पीसमधलं जेवढं कापड होतं एक्स्ट्राचं साडीसारखं ते घेतलेलं आहे. थोडंसं कमी पडलं तिथे blouse पीसचं घ्यायचं आणि हे आता मी शिलाई मारून घेते मशीनवर. आता हे आपण पलटी करून घेऊया. एकसारखं शिलाई मारून झालेली आहे. इथे आता मी सुई घेतलेली आहे. सुरुवातीला असं फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे पटकन पलटी होतं. एकदा आतमध्ये गेलं की हे लगेच ओढलं जातं. आता आपल्याला असं याच्यावर प्रेस करून घ्यायचं आहे. तुम्ही इस्त्री पण फिरवू शकता. हे जेवढं आहे तेवढंच आपण पट्ट्या करून घेणार आहोत. आता या सगळ्या पट्ट्या मी कट करून घेते.
आता आपल्या एवढ्या पट्ट्या झालेल्या आहेत. आता ह्याच्यावर आपण ह्या असे लावायचे आहेत. त्याच्यासाठी मी आधी इथे मणी लावून घेणार आहे एक. इथे आता मी गोल्डन कलरचा धागा घेतलेला आहे आणि आता हा नॉर्मल मीडियम साईजचा मणी घेतलेला आहे मी आणि तो याच्यावर लावणार आहे. आता हे सगळे अगोदर मी मणी लावून घेते. हे पहा, आता सगळे हे आपले मणी लावून झालेले आहेत. आता हे आपण अगोदर वरच्या साईडने लावूया, जॉईन करून घेऊया. हे मार्किंगवर हे जे आपण दोन इंचाचं मार्किंग केलेलं आहे त्याच्यावर आपण हे लावून घेऊया. हे आता मी सगळे लावून घेते व्यवस्थित. हे वरच्या साईडनं लागलेले आहेत, आता आपण खालच्या साईडनं पण व्यवस्थित सेट करून हे जॉईन करून घेऊया. खालच्या साईडला थोडासा गॅप राहणार आहे प्रत्येक ह्याच्यात, ते आपण व्यवस्थित ॲडजस्ट करून लावणार आहोत. प्रत्येकात बरोबर एकसारखा गॅप राहिला पाहिजे. आता लागलेला आहे. आता ह्याच्यावर आपण पट्टी लावून हे असं फोल्ड करून घेऊया. पाहू शकता एकदम व्यवस्थित लागलेलं आहे. हे आता मी इथे एक इंचाची क्रॉस पट्टी घेतलेली आहे. अशी क्रॉस पट्टी घ्यायची जेणेकरून हे ताणलं जाईल असं बघायचं. आणि आता इथे लावून घ्यायची वरच्या साईडला. हे आता आपण अशी पायपिंग करून घ्यायची आहे, म्हणजे हे धागे पण निघणार नाही आणि व्यवस्थित आपली पायपिंग येईल. आता ह्याच्यावर शिलाई मारून घेते मी.
क्रॉस पट्टी घेतल्यामुळे हे व्यवस्थित आपली पायपिंग आलेली आहे. हे पहा, आता वरची साईड आपली रेडी झालेली आहे. एक्स्ट्राचं कट करून टाकते. तर खालती मी दोन शिलाई मारून घेतलेले आहेत आधीच. आता हा आपला मागचा जो पार्ट रेडी केलेला होता तो घ्यायचा आणि हे असं ठेवायचं. ही आपली वरची शिलाई आहे ती ठेवायची आणि खालच्या शिलाईवर आपण शिलाई मारून घ्यायची. गळा पण चेक करून घ्यायचा आपण. साडेनऊ गळा होता, साडेनऊ आहे बरोबर. आता मी इथे पिन लावून घेते. आता मी शिलाई मारून घेते व्यवस्थित. इथे आपण मोजून घ्यायचं आपलं हे बरोबर साडेसहा येते. आपण टक्स नंतर मारणार आहोत, शिलाई मारून घेऊया अगोदर. आता आपण पिना राहिलेल्या काढून टाकायच्या. आता हे आपलं झालेलं आहे. आपण आता पेपर काढू शकतो. अगोदर मी लेस घेतलेली आहे, अगोदर इथे लावते. ही जी शिलाई आहे त्याच्यावर ही लेस लावणार आहे मी. आता आपण इथून लेस लावूया. मोठी हवी असेल तरी तुम्ही मोठी पण लेस लावू शकता. मी याची दोन लेअर लावणार आहे. हा पूर्ण मी आता लेअर लावून घेते असा. आता हा एक लेअर लावून झालेला आहे. आता आपण टक्स मारून घेऊया, नंतर दुसरा लेअर लावायचा आहे आपल्याला. हे साडेचार इंचावर मी टक्स मारलेले आहेत.
आता टक्स मारून झालेले आहेत. आता आपण दुसरा लेअर लावणार आहोत, कारण टक्स मारल्यामुळे इथे हे दबाव येईल आणि टक्स आपले व्यवस्थित बसले जातात. त्याच्यामुळे मी टक्स आधी मारते आणि दुसरा लेअर लावायचा असेल तर नंतर लावते. तर सेम तुम्हाला जमत नसेल तर मार्किंग करून अर्धा इंचावर लेस परत लावणार आहे मी अशी. हवं तर तुम्ही मार्किंग करून घेऊ शकता, मला गरज नाही म्हणून मी मार्किंग केलेली नाही. हे पहा, लेस लावून झालेले आहे. आता हे जे आपण शिलाई मारलेली होती ते आपण शिलाई काढून पेपर काढून घेऊया. पेपर मी जाड घेतलेला, म्हणजे कार्डबोर्डचा होता त्याच्यामुळे राहिलेला आहे. न्यूजपेपरचा पेपर घेतलात तुम्ही तर डबल घ्यायचा, म्हणजे ते शिलाई आपण एक दोन मारतो तर ते फाटत नाही. हे पहा, आता हे आता पेपर काढून झालेले आहेत आपले. मागच्या साईडलाही पाहू शकता फिनिशिंग आणि पुढच्या साईडलाही खूप सुंदर अशी डिझाईन झाली आहे. अगदी एक इंच कापड होतं साडीतलं blouse पीसला आलेलं, त्याच्यापासून मी डिझाईन केलेली आहे. तुम्हाला ह्याच्यातून इकडेही लेस लावायची असेल अशी डबल लेअर इथपर्यंत तरी लावू शकता, किंवा असं वरतून खाली असा डबल लेअर लावायचा असेल तरी लावू शकता. तसंही खूप छान दिसतं आणि हे असंही खूप छान दिसतं. कस्टमरला जास्त हेवी डिझाईन नको होती, नॉर्मलच डिझाईन त्यांनी सांगितलेली, तुम्हाला जशी जमेल तशी करा. त्याच्यातून मला जी सुचली ती मी डिझाईन ही केलेली आहे. कापडही जास्त नव्हतं त्याच्यामुळे अशी डिझाईन केलेली आहे. हे पहा, आता मी कमरपट्टी पण लावलेली आहे, अशीच इथे पण डबल लेअर लावलेली आहे लेसची. आता हा आपला बॅक साईडचा पार्ट रेडी झालेला आहे पूर्ण. आता मी पुढचा भाग रेडी करते. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.